व्ह्युअर्स नमस्ते. आज तारीख आहे 14 एप्रिल. 14 एप्रिल ही एक ऐतिहासिक तारीख मानली जाते, ती ह्या कारणाने की आजच्या दिवशी आहे भारताचे राज्यघटनेचे शिल्पकार व संविधानाचे जनक Dr. Babasaheb Ambedkar यांची 134वी जयंती. आजच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्राभरातच नव्हे तर संपूर्ण देशभरात उत्साहाचं वातावरण बघण्यात येत आहे. जागोजागी मोफत अन्नदान सुरू आहे. विविध सामाजिक कार्यक्रम राबवण्यात येत आहे. आज आपण आहोत पुण्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालय समोरच्या महामानव Dr. Babasaheb Ambedkar यांच्या पुतळ्यासमोर आहोत आपण. आणि आज सकाळपासूनच आपण बघत आहोत की बरेच मोठे नेते आणि सामान्य जनतेंनी अक्षरशः त्यांचं अभिवादन करण्यासाठी इथं रांगच लावलेली आहे. अजून एक ऑब्झर्वेशन आम्ही ऑब्झर्व केलं ते असं की विविध धर्मातील म्हणा, विविध जातीतली म्हणा लोक आज महामानव Dr. Babasaheb Ambedkar यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी इथं रांग लावत आहे, इथं जमत आहेत, इथं मोफत अन्नदानही सुरू आहे. हे सगळं बघून एक असाच भास होत आहे की आज वर्ल्ड युनिटी डे तर नाही ना? आणि कारण की आज भारताला सगळ्यात जास्त काय कशाची गरज आहे तर ती आहे युनिटीची. असेच दिवस रोज आपणास लाभो अशी इच्छा आम्ही व्यक्त करतो. NewsDotsसाठी मी जोएब शेख, पुणे.